आता या ठिकाणी परिसर अभ्यासचा सातवा पाठ आहे. या ठिकाणी पाठाचं नाव आपले गाव आपले शहर. आता बघा, बरीचशी जी गावे आहेत का नाही, ही गावांची नावे काहीतरी शब्दापासून तयार झाली. त्याच्यामध्ये पहिले पहा, काही गावं आहेत ज्याच्या नावाचा शेवट हा पूर्ण होतो. जसं पहा, सोलापूर, नागपूर, गणेशपूर, कोल्हापूर, चंद्रपूर, पंढरपूर, रायपूर, कंचनपूर, आहे का नाही? आता काही गावं अशी आहेत की ज्यांच्या नावाचा शेवट हा कशानं होतो? नगर होतो. जसं बघा, संभाजीनगर, श्रीधर नगर. आता पहिल्यानं अहमदनगर होतं, त्याचं नाव काय झालं आता? अहिल्यानगर. काय झालं? अहिल्यानगर. आता तुम्ही काय म्हणले, श्रीधर नगर, संभाजीनगर, आहे का नाही? आणखी असे बरेचसे नगरपासून सुरू होणारे गाव, शेवट होणारे गाव आहे, याची यादी तुम्ही करा. आता पुढचं काय आहे? ज्या गावांचा शेवट गाव न होतो. आता जसं बघा, आपलं खामगाव, खामगाव, शेगाव, निमगाव, गारडगाव, धामणगाव, जळगाव आणि कडगाव किंवा कवडगाव, असे वेगवेगळे आणखी सुद्धा गाव, शेवगाव आहे. अशा गावांची यादी तुम्ही तयार करा. आता चौथ्या नंबरचा आहे, ज्या गावांच्या नावाचा शेवट हा खेड न झाला आहे. खेड हे शक्यतो काय असतात? छोटे गावं असतात ना, शहराचे नाव नसतात. आता पहा, या ठिकाणी हिवरखेड आहे, पळसखेड आहे, त्याच्यानंतर काय जामखेड आहे. आलं का लक्षात? हा, कोणतं कोणतं? हां, तर असे वेगवेगळे गावाचे नावं तयार होतात. तुम्ही सुद्धा या गावांच्या यादीची यादी तयार करा. म्हणजे किती जास्तीत जास्त नावं तुम्ही करता पाहू. ज्यानं जास्तीत जास्त नावं केलं तो विनर. ठीक आहे. ओके.